indradhanushya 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 indradhanushya.
श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी मंजिरी गोखले आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या कोकणातलं एक असं देवस्थान म्हणजे श्री क्षेत्र गणपतीपुळे. तर या देवस्थानचे सरपंच डॉक्टर श्रीराम केळकर यांना आज आम्ही इथे स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे या देवस्थानाविषयी अधिक जाणून घेण्यासाठी. तर मी स्वागत करते डॉक्टर श्रीराम केळकर यांचं. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
श्री क्षेत्र गणपतीपुळे देवस्थानचा हा जो काही ट्रस्ट आहे तर त्याविषयी आम्हाला सांगा.
संस्थान श्रीदेव गणपतीपुळे हा ट्रस्ट एकोणीसशे बाराच्या घटनेनुसार स्थापन झाला. हा सार्वजनिक न्यासाकडे नोंदलेला असा ट्रस्ट आहे. त्याच्यामार्फत जी दैनंदिन जे कार्यक्रम आहेत ते मंदिर पहाटे पाच वाजता उघडतं आणि रात्री नऊ वाजता बंद होतं. आणि त्यामध्ये पहाटे पाच वाजता महापूजा देवाची ही पुजारी करतो, आणखी मंदिर दर्शनासाठी खुलं होतं. तसंच दुपारी बारा वाजता, संध्याकाळी सात वाजता आणि रात्री नऊ वाजता अशी आरती होती. आणि नऊ वाजता मंदिर बंद होतं, त्यावेळेला आरती होऊन देऊळ बंद होतं. त्याचप्रमाणे दुपारी आणि रात्री दोन वेळ मोफत प्रसाद चालू आहे.
अच्छा
दुपारच्या वेळेला खिचडी आणि बुंदी, संध्याकाळी पुलाव आणि शिऱ्याची मोत प्रसाद हा दोन्ही वेळ मोफत चालू आहे. भक्तांच्या ज्या पूजा करायच्या असतात त्या प्रत्यक्ष आतमध्ये होत नाही, तर त्या बाहेर दुसरी मूर्ती प्रतिकात्मक ठेवलेली असते, त्याच्यावर भक्तांना सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत पूजा केल्या जातात.
अच्छा. कोणकोणत्या प्रकारच्या पूजा ह्याच्यामध्ये होतात?
नाही, तिथे षोडशोपचार पूजा ह्या केल्या जातात आणि ते आमचे मान्यताप्राप्त जे आम्ही नेमलेले पुरोहित आहेत तर ते त्यांच्या भक्तांच्या पूजा ते करतात.
अच्छा. गणपतीपुळे हे खूप प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. अक्षरशः लाखो पर्यटक येत असतात. तर या पर्यटकांसाठी तुमच्या ट्रस्टतर्फे काय काय योजना आहेत किंवा कुठली कुठली कार्य हाती घेण्यात आली आहेत?
तर येणाऱ्या भाविकांसाठी किंवा पर्यटकांसाठी म्हणून विशेष करून जे भाविक येतात त्यासाठी त्यांना दर्शन सुलभ होईल या दृष्टीनं आम्ही दर्शन रांगांची केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे आणि त्या याच्यातून जाऊन त्यांना दर्शन व्यवस्थित आतमध्ये होतं. कारण गर्दीच्या वेळेला मोठा प्रश्न पडतो, म्हणून आम्ही महाद्वाराच्या बाहेरही दर्शन रांगा केलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये पाचशेच्या पुढे लोक आत त्या रांगेत राहू शकतील, म्हणजे त्यांना उन्हाचा किंवा याचा त्रास होणार नाही, ह्या दृष्टीनं आम्ही खबरदारी घेतलेली आहे.
हं.
आता मंदिरात जे उत्सव होतात त्यात एक माघ महिन्यात माघ शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या याच्यात गणपतीचा जयंती उत्सव असतो.
हं. म्हणजे आपण माघी चतुर्थीचा उत्सव म्हणतो तसा.
त्याप्रमाणे हो, माघी आणि भाद्रपदी.
हं.
भाद्रपदातही माघ भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या दिवसात प्रतिपदेला गणपतीची महापूजा होते आणि त्यानंतर रोज संध्याकाळी कीर्तनं होतात.
हं. अच्छा.
पंचमीपर्यंत, प्रतिपदा ते पंचमी कीर्तनं होतात, गणेश याग होतो, आणखी सहस्र मोदक अर्पणचा कार्यक्रम असतो देवस्थानमार्फत. आणखी माघ महिन्यातल्या उत्सवात तो रथसप्तमीपर्यंत असतो.
हं.
तर पंचमीपर्यंत, प्रतिपदा ते पंचमी हे कीर्तनं असतात पाच दिवस. त्यानंतर संगीताचे कार्यक्रम ठेवले जातात.
हं.
आणखी रथसप्तमीला महाप्रसाद असतो. आणखी भाद्रपद महिन्यात वामन द्वादशीला महाप्रसाद असतो.
बरं.
साधारणतः दोन अडीच हजार लोक महाप्रसाद घेऊन जातात ह्या ह्याच्यात.
अच्छा.
आणखी रथसप्तमीला स्थानिक लोकांचा करमणुकीचा कार्यक्रम, नाटक वगैरे हे होतो माघ महिन्याच्या ह्याच्यात आणि उत्सवाची समाप्ती होते.
हं, हं.
दर संकष्टी चतुर्थीला पालखी सोहळा असतो.
हं. बरं.
तर दर संकष्टीला संध्याकाळी चार साडेचारच्या दरम्यान पालखी प्रदक्षिणेला बाहेर पडते. संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा आहे, ती प्रदक्षिणा करून पालखी देवळात येते. देवळात आली की तिथे आरती होते, आणखी पालखीचा सोहळा पूर्ण होतो.
अच्छा.
अशी वर्षातून सतरा वेळा, म्हणजे प्रत्येक महिन्याची संकष्टी, वर्षाच्या बारा संकष्टी होतात. दसरा, दिवाळी, पाडवा आणि असे हे पर्वणीचे दिवस, ह्या दिवशी पालखी प्रदक्षिणेला बाहेर पडते.
हं.
आणि दसऱ्याला जेव्हा पालखी बाहेर पडते तेव्हा वाटेमध्ये, प्रदक्षिणेच्या वाटेमध्ये शमी वृक्षाच्या इथे थांबते. तिथे शमीच्या झाडाची पूजा होते, सोनं लुटलं जातं आणि ती प्रदक्षिणा पुरी होऊन पालखी देवळात आली की ते सोनं देवाला अर्पण केलं जातं.
अच्छा.
आणखी त्या दिवशी शस्त्रांची पूजा म्हणजे नगारे पूर्वीचे हे जे आहेत त्यांची पूजा होते आणि तिथे भिडेंची एक ही समाधी ही केलेली आहे, त्याची पूजा होते. आणखी सगळ्या शस्त्रांची पूजा वगैरे होऊन दसराचा दिवस हा त्या दिवशी सोनं लुटून पूर्णपणे उत्साहात साजरा केला जातो. तसंच मंदिरामध्ये दीपोत्सव हा कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरारी पौर्णिमा असा एक महिना संध्याकाळी पणत्या लावून दीपोत्सव साजरा केला जातो. तेव्हा लाईट पूर्ण बंद केले जातात आणि तेलाच्या दिव्यामध्ये उजेडामध्ये हा दीपोत्सव दरवर्षी कोजागिरी ते त्रिपुरा पौर्णिमा रोज एक महिना चालू असतो.
वा, हे बघायला खूप छान वाटत असेल ना, एकदम पर्यटकांना खूप छान वाटेल.
तसंच अगदी बघण्यासारखं हे असतं वातावरण. मंदिरालाही लाय बाहेरून लायटिंग वगैरे केलं असतं, आतमध्ये हजारो पणत्या लावलेल्या असतात.
अच्छा, वा.
आणखी मोठ्या चांदीच्या समई आहेत, त्याही आत गाभाऱ्यात ठेवून त्या उजेडामध्ये.
प्रज्वलित केल्या जातात.
तसंच वसंत पूजा असते, तर ती गुढीपाडव्यापासून अक्षय तृतीयेपर्यंत ती संध्याकाळी आरती होते, मग तो प्रसाद वाटला जातो आणि ती अक्षय तृतीयेपर्यंत पाडव्यापासून वसंत पूजा ही उत्सवाच्या ह्या वा वार्षिक ह्या याच्यात हे दोन हे महत्त्वाचे हे होतात, उत्सव होतात त्याच्यात.
बर बरं, अच्छा. आता हे जे श्री क्षेत्र गणपतीपुळे आहे ते खूप पुरातन आहे, प्राचीन आहे, तर त्याच्या इतिहासाविषयी आम्हाला सांगा.
तर हे संस्थान हे जवळ चारशे ते साडेचारशे वर्षाचा इतिहास आहे त्याचा. आणि मूळ त्याची ही आहे की भिडे नावाचे गृहस्थ जे होते गणपतीपुळ्यात राहणारे, तर ते गणपती भक्त होते. आत्ता जिथे गणपतीचं स्थान आहे हे स्वयंभू आहे, त्यामुळे तिथे पूर्वी काहीही नव्हतं, तर पूर्ण जंगल होतं.
अच्छा.
आणखी गावातली गुरं गाई वासरं चरायला इकडे जायची. तर ठराविक त्या आत्ता जे गणपतीचं स्थान आहे तिथे एक गाय त्या ठिकाणावर दुधाची धार सोडायची आणि हे जेव्हा गुराख्याच्या लक्षात आलं तेव्हा त्याने आपल्या मालकांना भिडेंना जाऊन सांगितलं आणि त्याच वेळेला त्यांच्या रात्री स्वप्नात गणपतीने येऊन सांगितलं की मी आता इथे आलोय आणि आता तू माझी इथे पूजा अर्चा काय ती इथे कर. म्हणून त्यांनी मग त्या काळात तिथे झापाचं छोटंसं छप्पर करून त्यांनी पूजा अर्चा वगैरे सुरू केली, अशी आख्यायिका आहे.
आणि तेव्हापासून हे गणपतीचं स्थान शिवाजी महाराजांच्या काळात पुढे बुंदेले खेर होते, तर त्यांनी हा प्रदक्षिणा मार्ग बांधला.
हं, हं.
नंतर रमाबाई पेशवे होत्या, तर त्यांनी तिथे धर्मशाळा बांधली, रमाबाई पेशवे धर्मशाळा.
हं. हं.
नंतरच्या काळात ती धर्मशाळेच्या जागेवर भक्तनिवास झालं होतं मंदिराच्या आवारात, पण त्याला नाव तेच रमाबाई पेशवे निवास हेच ठेवलं गेलं.
हं.
आता आम्ही तिथून एक किलोमीटर अंतरावर भक्तनिवास बांधलं आहे, त्यामुळे आता इथला हा जो भा भाग होता भक्तनिवासचा तो आता आम्ही प्रसादासाठी म्हणून ह्या भागाचा वापर करतो.
हं. अच्छा.
आणखी एक किलोमीटर अंतरावर आम्ही भक्तनिवास बांधलं आणि त्याच्यातही ग्राउंड फ्लोअर तळमजला पूर्ण पार्किंगसाठी ठेवून तीन मजली आम्ही ते बांधलं आहे.
हं. बरं, किती खोल्या आहेत तिथे?
सत सत्तर पंच्याहत्तर खुल्या आहेत, त्यात तुला कॅटेगरी डॉर्मेंटरी आहेत दहा दहा बारा कॉटच्या, म्हणजे कोणाला समजा म कॉट बेसवर पाहिजे असेल कॉट बेसवर त्यांना देतो.
बरं. हं. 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 हं.
डबल बेडच्या रूम आहेत, तीन बेडच्या रूम आहेत, ए सी रूम आहेत, असं सगळं.
बरं.
आणि गरम पाण्यासाठी सोलर वगैरे ते सगळ्या सोयी आहेत.
हं.
भक्तनिवास म्हणूनच आम्ही ते हे केलेलं आहे, येणाऱ्या भक्तांची सोय व्हावी यासाठी.
हं. बरोबर. हं.
आता तिथे आम्ही दोन वेळ जेवणाची, सकाळी चहा नाश्ता ह्याचीही सोय तिथे ठेवलेली आहे की येणाऱ्या भक्ताला सकाळी उठून कुठे बाहेर जायला लागू नये या दृष्टीने पूर्ण सोय आतमध्ये ठेवलेली आहे.
बरोबर. अच्छा.
आणि तिथे स्वच्छता ही प्रायोरिटीनं अगदी पूर्णपणे या ह्याच्यात ठेवलेलं आहे.
हं.
येणारे लोक खुश होऊन जातात की बुवा सोय इथे चांगली आहे, आणखी अगदी माफक दरात आहे.
हं, हं.
त्याच्यात कुठलाही नफा मिळवणं हा भाग नाही, येणाऱ्या भक्तांची सोय या दृष्टीनं आम्ही ती व्यवस्था केलेली आहे.
बरोबर. हं. हं. बरं, आता तुम्ही जे आता म्हटलत की स्वच्छतागृहाच्या बाबतीत तुम्ही बोललात, तर जिथे देवस्थान आहे तिथे स्वच्छतागृहाची विशेष करून महिलांसाठी जो प्रॉब्लेम होतो तर त्यासाठी काही सोय आहे का?
होय. हो. हां, आत्ता मंदिर परिसरामध्ये आम्ही जिथून आपण आत महाद्वारात आत प्रवेश करतो त्याच्या बाहेरच्या बाजूला जिथे गाड्या पार्किंगची सोय आहे तिथे आम्ही महिलांसाठी आणि पुरुषांसाठी म्हणून स्वच्छतागृहाची सोय केलेली आहे आणि ती स्वच्छ राहण्याच्या दृष्टीने त्याच्यावर माणसंही नेमलेली आहेत.
बरं.
मुळात तिथे आम्हाला जागेचा मोठा प्रश्न आहे.
हं, हं.
समुद्र आणखी गणपतीचं मंदिर याच्यामध्ये फारशी जागा नाही, त्यामुळे आम्हाला आणखी जर काही करायचे म्हटल्या सोयी सुविधा तरी ती मोठी अडचण आहे, जागेची अडचण आहे.
हं. हं.
आता तिथून पुढे जरा शंभर पावलावरती आता सरकारी एक तिथे स्वच्छतागृहाने हे झालंय.
अ, मंदिराच्या समोरच बरोबर समुद्राचं दर्शन आपल्याला होतं. साहजिकच आहे की पर्यटक समुद्राच्या ओढीने अ, अशा स्थळांकडे येत असतात.
येतं.
गणपतीपुळ्याचा समुद्र जेवढा दिसायला सुंदर आहे तेवढाच तो थोडासा धोकादायक आहे असं म्हटलं जातं. तर या दृष्टीने ट्रस्टने अ, पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी काही उपाययोजना केल्यात का?
पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही समुद्रावर वॉच टॉवर उभा केलेला आहे आणि तिथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमचे सिक्युरिटी गार्ड तिथे उपलब्ध असतात.
बरं. हं.
ते लोकांना मार्गदर्शन करतात. तिथे बोर्डही आम्ही लावलेला आहे की कोणी समुद्रात जा जाण्यापूर्वी माहिती घेतल्याशिवाय समुद्रात जाऊ नये.
हं, हं.
आणि सिक्युरिटी आमचं आणखी लक्ष ठेवून असतात. जे कोण समुद्र पाण्यात जातील तर ते बुवा आतमध्ये जात आहेत, काय होत आहे, तर त्या दृष्टीने ते लगेच तिकडे कळवतात.
हं.
आणखी आमच्याकडे जो स्टाफ आहे तर त्यातलंही स्टाफमधले आम्ही पोहणारे, तर ती त्यांना साधनंही आम्ही उपलब्ध करून ठेवलेली आहेत.
हं. हं. अच्छा.
मोठ्या दोऱ्या आहेत, बोये आहेत आणि त्या याने ते कळल्यानंतर लगेच समुद्रात जाऊन लोकांना वाचवतात.
हं, हं.
बऱ्याचशा लोकांना आत्तापर्यंत त्यांनी वाचवलेलं आहे. आणि आता तिथे पर्यटनाच्या याच्यातून बोटी आलेल्या आहेत, तर तेही लोक लगेच त्यांना कळल्यावरती बोट घेऊन आतमध्ये जातात आणि लोकांना वाचवायचं काम तिथे करतात.
हं, हं. हं.
ग्रामपंचायतीने काही सुरक्षा रक्षक ठेवलेले आहेत तिथे.
अच्छा.
असे म्हणजे ग्रामपंचायत आहे का देवस्थान आहे, हे सगळ्यांच्या समुद्रावरती अगदी चालू असतं.
सगळ्यांच्या सहयोगाने अ, हे काम चालतं. तर तुम्ही पर्यटकांना काय सांगाल की कुठली काळजी घ्यायला पाहिजे त्यांनी?
पर्यटकांनी आल्यानंतर बाहेरगावून आलेले पर्यटक असतात, त्यांना इथली स्थानिक ही माहिती नसते, समुद्राची माहिती नसते.
हं.
त्यांना नदीचं पाणी आणि समुद्राचं पाणी किंवा तलावाचं पाणी आणि हे पाणी असं सा सारखंच वाटतं.
हं. सारखं वाटतं.
पण ते म्हणून त्यांना आम्ही सांगतो की ह्या पाण्यात फरक आहे, ह्या पाण्याला करंट असतो, दुसरं भोवरे असतात आतमध्ये, चाळण असते की जे, आणि भरतीच्या वेळेला जर गेला तर तो समुद्र बाहेरच माणसाला किंवा काही वस्तू असेल त्याला बाहेर हे करतो, पण ओहोटी असेल तर तो आत खेचून घेतो.
हं, हं. हं, हं. बाहेर फेकतो. हं. हं.
तेव्हा कोणी माहिती घेतल्याशिवाय समुद्रात जाऊ नये, कारण इथल्या लोकांना इथे कुठे चाळण आहे, कुठे भोवरा आहे, ह्या ज्या समुद्रातल्या या गोष्टी आहेत ह्या इथल्या लोकांनाच माहिती असतात.
हं. हं, हं.
तेव्हा त्या माहिती घ्यावी आणि मग त्यांनी समुद्र स्नानाला जावं किंवा खोल पाण्यात जाऊ नये.
हं. हं, हं.
यासाठी आम्ही त्यांना सिक्युरिटी आमचे किंवा आमचे लोक त्यांना मार्गदर्शन करतात.
अच्छा.
समुद्र स्नानाविषयी आता आपण म्हटलं, लोकांना हे पण एक अट्रॅक्शन असतं की समुद्रामध्ये बुड्या मारणं किंवा समुद्रामध्ये डुंबणं, पण त्याच्यानंतर त्यांना कपडे चेंज करायचे असतील किंवा ह्या काही बाकीच्या सोयी हव्या असतील तर तशा काही सोयी ट्रस्टने देवस्थानच्या केल्यात का?
आत्ता आत्ता देवस्थानच्या ह्याच्यात बाजूलाच आता गव्हर्नमेंटनी जे हे बांधलं आहे तर त्या त्यामध्ये त्यांनी कपडे बदलायला वगैरे रूम ठेवले आहेत.
बरं.
आता आम्हाला मुख्य जागेचाच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जागा जर उपलब्ध झाली तर आम्ही नक्की करणार.
अच्छा. हं, बरोबर. अनेक भक्त येत असतात, वेगवेगळ्या गावातनं येत असतात. आता तर पर्यटनाचं प्रमाण खूप वाढलंय, त्यामुळे वेगवेगळ्या शहरांमधनं, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं गाड्या भरभरून पर्यटक येत असतात. तर त्याच्या पार्किंगची पण एक मोठी मला वाटते समस्या आहे. तर त्याच्यावरती काय उपाय ट्रस्टनी केलेत?
आत्ता मंदिराजवळ फारशी पार्किंगची ही जागेच्या अभावी जास्त ही नाही आहे, त्यामुळे तिथे मोरयाच्या ते गावात जाण्याचा जो रस्ता आहे तिथे थोडी पार्किंगची व्यवस्था सरकारतर्फे झालेली आहे. आम्ही हा प्रस्तावसुद्धा सरकारला दिलेला आहे. कलेक्टरनाही आम्ही मागे विषय झालेला आहे की आत्ता गणपतीपुळ्यातल्या मुख्य समस्या तीन आहेत.
हं.
त्यातली ही एक पार्किंगची समस्या आहे, दुसरी पाण्याची समस्या आहे आणि तिसरी ड्रेनेजची समस्या आहे.
हं. बरं.
ह्या तीन समस्या या मोठ्या आहेत की आत्ता ज्या मानान पर्यटक येत आहेत, भाविक येत आहेत, त्या ह्याने आत्ता ह्या सगळ्या ह्याची अपुरे आहेत.
हं. बरोबर.
तर त्या दृष्टीने सरकारने हे करायला पाहिजे. आणि पार्किंगला सुद्धा आम्ही सरकारला सांगितलं की तुम्ही जागा ॲक्वायर करून घ्या. आणि पाण्याची समस्या ही काही तिथे लोकल ह्याच्यावर सुटणारी नाही, ते बाहेरूनच पाणी आणावं लागेल. तेव्हा त्या दृष्टीनेही सरकारने हे करावं अशी आमची इच्छा आहे.
ट्रस्टतर्फे आणखी काही योजना तुमच्या भविष्यामध्ये कुठल्या होऊ घातलेल्या आहेत? काय तुम्हाला करायचं आहे?
भविष्यकाळात आम्हाला एखादं जर वेदपाठशाळा आम्हाला चालवता आली किंवा जर वेदपाठशाळा चालवणारे जर एखादे ही भेटले तर त्यांना आम्ही आर्थिक मदत देऊन वेदपाठशाळा तिथे चालू करायचा.
हं. हं.
आमच्या ज म्हणजे मंदिर परिसरात तर जागा नाही आहे, पण बाहेर एक पाच किलोमीटरवर आम्ही जागा आहे आमची, तर तिथे आम्ही ती करू शकतो तिथे.
म्हणजे ही भविष्यातली योजना तुमची आहे.
हां हां म्हणजे वेदपाठशाळा काढून मुलांना शिकवण्याच्या दृष्टीनं किंवा चांगले पुरोहित तयार होण्याच्या दृष्टीनं अशी भविष्यातली योजना आमच्या ह्याच्यात आहे.
अच्छा.
आता संस्थांमार्फत आम्ही मोफत रुग्णवाहिका उपलब्ध ठेवलेली आहे.
बरं.
त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातली पंचक्रोशीत कुठूनही कॉल आला तरी आम्ही ती रुग्णवाहिका उपलब्ध करून देतो. रत्नागिरीपर्यंत पेशंट हे करण्यासाठी, जिल्हा रुग्णालयापर्यंत येण्यासाठी आणि ती मोफत आम्ही देतो.
जिल्हा रुग्णालयापर्यंत तुम्ही पोचवू शकता. बरं.
त्याचप्रमाणे आम्ही पठण स्पर्धा घेतो दरवर्षी तालुका लेवलवर.
हं.
त्यामुळे तालुक्यातून साधारण दोनशे अडीचशे तीनशेपर्यंत विद्यार्थी येतात.
हं.
साधारण ती जानेवारी महिन्यात आम्ही घेतो. रामरक्षा असेल, गीता ही असेल, अथर्वशीर्ष मनाचे श्लोक असे पहिली दुसरी ते तिसरी ते पाचवी असे गट करून हां त्यांना पठण स्पर्धा आम्ही घेतो आणि त्याप्रमाणे त्यांना नंबर काढून बक्षिसं वगैरे देतो.
हं. बरं.
आणि हे सगळं आम्ही त्या आमच्या भक्तनिवासमध्ये दरवर्षी आजपर्यंत चालू आहे.
हं. बरं.
त्याप्रमाणे जी आर्थिक मदत, वैद्यकीय मदत ती आम्ही देतो.
हं.
आत्ता आम्ही तालुका बेस ठेवलेला आहे, पण भविष्यात आमच्याकडे वाढलं तर आम्ही त्याच्याही पुढे जाऊन काही अपवादात्मक याच्यात बाहेरही आम्ही ती मदत देतो.
अ,
जे रुग्णांचे अर्ज येतात किंवा कोणाला कॅन्सरचं हे झालं आहे, त्याचं ऑपरेशन झालं आहे किंवा कुठलंही दुसरं ज्यांना आर्थिकदृष्ट्या ते सक्षम नसतात तर ते त्या मदतीसाठी अर्ज करतात.
हं. हं. बरं.
मग आम्ही त्याच्यावर त्यांची मेडिकल बिलं वगैरे घेऊन, डॉक्टरचं हे घेऊन मग त्यांना आमच्याकडनं जेवढी शक्य असेल तेवढी त्यांना मदत, आर्थिक मदत करतो.
म्हणजे ट्रस्टकडनंही मदत केली जाते.
ट्रस्टकडनंही मदत करतो.
अच्छा. श्रोते हो, आपल्या कोकणातलं एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ आणि धार्मिक क्षेत्र श्री क्षेत्र गणपतीपुळे याच्याविषयी आपल्याला अतिशय साद्यंत माहिती आज डॉक्टर श्रीराम केळकर यांनी इथे येऊन आपल्याला दिली. याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार.
indradhanushya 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 indradhanushya.